बम बम भोले. खूप छान असं देवाचं दर्शन घेऊन.
नमस्कार, आम्ही नैनीताल या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी आल्यानंतर अगोदर रूम बघितलेला आहे आणि रूम हे अतिशय महाग आहेत, अक्षरशः 7,000 पर्यंत आहे. आणि मग आम्ही एका ठिकाणी रूम बघितला, 3,000त रूम घेतले दोन. नैनीताल शहर खूप सुंदर आहे. या ठिकाणी आल्यानंतर जो नैनी तलाव बघितला, या तलावामध्ये बोटीमध्ये बसून नागरिक खूप छानपैकी आनंद घेत होते. हे जे शहर आहे हे पूर्ण असं पहाडावर बसलेलं शहर आहे आणि सुंदर अशी या ठिकाणची घरे आहेत. आम्ही अगोदर रूम घेतला, फ्रेश झालो, चहा घेतला आणि मग मॉल रोडला आलेलो आहे. या ठिकाणी सुंदरसा बाजार भरतो. काही खरेदी वगैरे देखील आम्ही केलेली आहे, स्वेटर वगैरे. आणि हे बघा, पूर्ण थंडीचे कपडे आहेत, फुल कपडे आहेत, हे घालून बघितलेले आहे. अगदी कमी किंमत आहे यांची, 400-500 रुपयामध्ये हा पूर्ण ड्रेस भेटतो. आणि या भागात थंडी जास्त असते, त्यामुळे हे कपडे वापरतात. नंतर आम्ही हॉटेलमध्ये महाराष्ट्रीयन जेवण केलेलं आहे, एकदम भारी वांग्याचं भरीत आणि पोळी भेटलेली आहे या ठिकाणी खाण्यास. आणि मग रात्री 9-9:30च्या दरम्यान हा छानसा फोटो या नैनीताल शहराचा काढलेला आहे आणि दिवस उगलेला आहे. चहा पाणी नाश्ता करून आणि मग आम्ही निघालेलो आहे आता पुढची सफर करण्यासाठी. त्या अगोदर नैनी तलाव या ठिकाणी मस्तपैकी तलावाच्या किनाऱ्यावर उभं राहून मस्त मस्त भैया आणि भाभींनी फोटो काढलेले आहे. त्याचप्रमाणे आम्ही देखील फोटो काढलेले आहे. आणि या नैनी तलावामध्ये असंख्य असे नागरिक बोटीमध्ये प्रवास करत होते आणि निळशार वर आकाश आणि खाली झाडाच्या सावलीमध्ये दिसणार हे हिरवं हिरवं छान छान पाणी. आणि मग आम्ही अगोदर
नैनीताल येथील नैनी तलाव आणि बोट विहारचा आनंद घेत आहेत नागरिक. अतिशय सुंदर असं आहे या ठिकाणचं मार्केट आणि हा जो निसर्ग आहे अप्रतिम आहे. या ठिकाणी बघा, गव्हर्नर्स बोट हाऊस आहे आणि पोलीस कर्मचारी देखील बघा या ठिकाणी 24 तास असतात. आपण याच्यातून एक छायाचित्रातून बघू शकतो, मस्त बोटीमध्ये अनेक जण बसलेले आहे, त्यांना सेफ्टी जॉकेट वगैरे देखील दिलेले आहे. आणि नैनीताल या ठिकाणचं थंड वातावरण आहे. काल पाऊस झालेला आहे.
खूप सुंदर आहे. थोडंसं गाड्या या ठिकाणी येऊ देत नाही, कारण आपल्या गाड्या ज्या आहेत ते 7 किलोमीटर अंतरावरच पार्क करावं लागतात. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी हॉटेलचे जे रेट आहेत मुक्कामाचे ते खूपच आहेत. रात्रभर म्हणजे एक 24 तासासाठी आपण रात्री 10 वाजता जर का आला तर आपल्याला सकाळी 10 वाजता रूम खाली करून द्यावा लागतो. आणि याचं जे भाडं जे आहे ते 5 ते 6 हजार रुपये या ठिकाणी घेतल्या जातं. आणि थोडीशी मिली झुग म्हणजे प्रशासन आणि पोलीस प्रशासन तसंच इथलं जिल्हा प्रशासन आणि हॉटेल चालक, व्यावसायिक आणि जे वाहनधारक आहेत ट्रॅव्हल्सवाले यांचा यामध्ये मिलीभगत आहे. त्यामुळे येणाऱ्या पर्यटकांना थोडा त्रास होतो, परराज्यातील पर्यटक त्रास होतो. पण या ठिकाणी आल्यानंतर खूपच छान वाटतं, अप्रतिम वाटतं. छोट्या छोट्या अशा हॉटेल आहेत त्या दाखवतो मी. या ठिकाणी हॉटेलमधलं जेवण वगैरे तर अप्रतिम आहे आणि स्वस्त देखील आहे आपल्या महाराष्ट्रापेक्षा. या ठिकाणी बघा, हे सेंट्रल मेक हाऊस क्लोज नॅशनल असे छान इमारती आहेत, बिल्डिंग आहेत, ऑफिसेस आहे. आमची गाडी आलेली आहे फिरवण्यासाठी आज दिवसभर. 4500 रुपये घेणार आहे.
मग 4500 रुपये आम्ही दिलेले आहेत आणि अगोदर 5,500 म्हणत होते. यामध्ये नीम करौली बाबा आणि म्हणजेच कैची धाम, त्याचबरोबर गरुडताल, भीमताल आणि एक मंदिर आहे ज्या ठिकाणी सर्व घंटे बांधले जातात.
वाव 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 वाव.
अभी आपका फोन अच्छा हो जाए तब तक मेरा निकालो, फिर मैं आपको निकालूंगी। मेरा फोन में पता नहीं क्या हो।
खूपच सुंदर, लय भारी, लय भारी. उत्तराखंड अप्रतिम आणि नैनीताल परिसरातील दृश्य एकदम भारी, लय भारी.
कुछ खिलाऊं आप?
लो, जरा काढ का तू व्हिडिओ लगेच. क्या किया, दबाया क्या बटन?
हाँ, बटन दबा दिया भाई साहब.
रिकॉर्ड हो रहा है ऊपर.
हाँ, रिकॉर्डिंग 7-8 सेकंड हो गए.
लोगो इधर उधर इधर वो पहाड़ों का लेने का है,
अरे पहाड़ों का भी ले लेंगे.
उसमें मेरे को लो.
या ठिकाणी मला थोडंसं मळमळ उलटीसारखं वाटलं आणि मग मी या ठिकाणी थांबलो आणि गाडी लावलेली आहे साईडला. तोपर्यंत लगेच या ठिकाणचे पोलीस आलेले आहे आणि या गाड्या रस्त्यात पार्किंगला का उभ्या केल्या साईडला, त्यामुळे त्याचं शूटिंग पोलिसांनी काढलेलं आहे. आणि शूटिंग काढत असताना ड्रायव्हर मग गाडी घेऊन पुढे गेलेला आहे, कारण फाईन बसतो, दंड बसतो. खूप सुंदर असा हा सीन आहे. उंच उंच पहाड आणि त्यावर पडणारे हे ढग खूपच भारी, लय भारी. थोडस वांटीसारखा त्रास असल्यामुळे, गाडी लागत असल्याने घाटाचा रस्ता, त्यामुळे भीती वाटत होती वांटी वगैरे होण्याची.
भीमताल,
डोकं जाम झालेलं होतं.
उत्तराखंडातील भीमताल शहर, त्यातील दृश्य. नाशपतीचे झाडं आहेत हे आणि उत्तराखंडामध्ये मोठ्या प्रमाणात नाशपती होते. ते फळ देखील लागलेले आहे, कुणी खात नाही.
अरे हम तो देहरादून से घूमते घूमते आ रहे हैं टाइम पास करने के लिए.
हे सामने देखो, आपल्याकडे 100-150 रुपये किलोने विकल्या जाते, इथे कुणी खात नाही हिला.
आपसे बात थोड़ी हुई, हम फोन पे ही कि भी चलो ठीक है, हम वहाँ पर हैं, यहाँ पर हैं, नहीं।
आणि आम्ही भीम तलाव या ठिकाणी आलेलो आहे. हे जे मागचं दृश्य आहे भीम तलावावरचं आहे, परंतु मला जरा थोडासा त्रास होत होता, डोकं वगैरे जाम झालं होतं, त्यामुळे मी भीम तलाव या ठिकाणी बोटीची सफर केली नाही. आणि यानंतर थोडा वेळ थांबून आम्ही मग भीम तलावला काही फोटो काढले आणि मग निघालेलो आहे पुढे गरुड तालकडे. तर या ठिकाणी थोडेसे पेरू घेतलेले आहेत, काकडी वगैरे घेतलेली आहे आम्ही खाण्यासाठी आणि काकडी खाण्याचा आनंद घेत मग आमचा प्रवास चालू झालेला आहे. ड्रायव्हर अतिशय छान होते. अगदी या ठिकाणचे जे रस्ते आहेत ते खूप छोटी छोटी रोड आहेत आणि या रोडवर गाडी चालवणं सोपं नाहीये. आम्ही देखील आमची गाडी नेलेली होती फोर व्हीलर, परंतु ती 7 किलोमीटर अगोदरच नारायण नगरमध्ये लावून दिलेली आहे. आणि बघा या ठिकाणची फुलं अप्रतिम आहे. हीच ती गाडी आहे, त्यामध्ये आम्ही प्रवास करतोय आणि मी फोटो खेचण्याचा प्रयत्न केलेला आहे नाशपती वनस्पतीचे.
उत्तराखंडामधील उंबराचं झाड बघा, हा मोठा मोठा पाला. आणि यानंतर मी तुम्हाला हे उंबरं दाखवतोय. बघा बघा बघा, उंबराचं झाड कसे उंबरं लागलेले आहेत. या उत्तराखंडामध्ये अशाच प्रकारे हे उंबरं असतात. मी मागे देखील केदारनाथला जाताना असं खाऊन बघितलं होतं उंबर. आता हे कच्ची उंबर आहेत.
आपल्या येथील उंबर आणि येथील फरक आहे, कारण या उंबराची पालं पळसाच्या पानासारखी आहेत. आणि मग आम्ही आलेलो आहे पुढे गरडताल या ठिकाणी आलेलो आहे वाटतं. आणि या ठिकाणी भगवान शंकराची छानशी मूर्ती आहे, मंदिर आहे आणि तलाव आहे. तलावात मोठे मोठे मासे आहेत. आम्ही भगवान शंकराचं दर्शन घेतलेलं आहे, मस्त मस्त फोटो काढलेले आहे आणि आनंद घेतलेला आहे. अनेक ठिकाणी आम्हाला गाडीचे ड्रायव्हर घेऊन गेलेले आहे. दिवसभर आम्हाला फिरवलेलं आहे त्यांनी. अनेक छान छान फोटो वगैरे मस्त एन्जॉय झालेला आहे. अप्रतिम असं या सर्व या भागातलं दृश्य आहे आणि खूप खूप छान वाटलं. आणि मग पुन्हा रिटर्न निघालेलो आहे गाडीकडे. या ठिकाणी वानर सेना देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मीराने स्लो याच्यामध्ये फोटो शूटिंग केलेलं आहे थोडस आणि मस्तपैकी एन्जॉय करत आनंद घेत निसर्गाचा मस्त मस्त हा प्रवास. आणि आता आलेलो आहे.
आम्ही आता आलेलो आहे उत्तराखंडमध्ये नैनीताल या काय नैनीताल या ठिकाणचं गरुड ताल या ठिकाणी. आणि हा तलाव आहे बघा, पूर्ण भरलेला आहे, अजून पावसाळा चालू झालेला नाही आहे. आणि या ठिकाणचा जो निसर्ग आहे बघा किती छान आहे. मीरानी मस्त पत्थर मारा, अरे वा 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 वा, 3 उड्या मारलेल्या आहे. ओ हो हो हो, वा वा वा. <laughs> आणि गरुड ताल या ठिकाणी आलेलो आहे. अप्रतिम आहे, छान आहे निसर्ग, छान छान मस्त मस्त. आमचे ड्रायव्हर दादा आहे, ते घेऊन आलेले या ठिकाणी फिरण्यासाठी. आणि आता या गरुड तलावाची थोडी माहिती देतील. दादा क्या है भैया, ये क्या है?
ये गरुड़ ताल है, ये गरुड़ ताल.
तो इसके बारे में कुछ पता है आपको?
सर इतना ही पता है, गरुड़ ताल है बस.
इतना ही पता है तो सब लोगों को लेके आते हैं, लेकिन कुछ बताते नहीं.
टाइम से खोज लगा है, ब्रिटिश लोगों ने खोजा है ना इसको, गरुड़ ताल बोलते हैं.
ब्रिटिश लोगों ने खोजा है तो तब से तो आते रहते इधर, बहुत भाविक आते हैं.
मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी देखील पर्यटक हे बघण्यासाठी येत असतात. निळशार पाणी आहे. बालपणाची आठवण आली. छानसे बारीक बारीक दगड घेतले आणि या पाण्यामध्ये फिरकवले आणि ते जे जे बारीक बारीक दगड आहे हे मस्त उडी घेत 1 2 3 4 याप्रमाणे उड्या मारल्या. बालपणाची छानशी आठवण आली. यानंतर मस्तपैकी फोटो काढलेले आहेत तलावामध्ये. खूप निळशार छान छान पाणी आणि आठवण आली एका दगडावर छानपैकी कमरेवर हात ठेवून आम्ही विठ्ठल रुक्मिणीप्रमाणे छान छान भगवान देवाप्रमाणे आम्ही पांडुरंगाप्रमाणे या दगडावर उभे राहिलो आणि हात जोडलेले आहे. आणि खरंच खूप छान असं या ठिकाणचं दृश्य आहे. आणि उद्या यात्रा आहे पंढरपूरची. बोला पुंडलिक पुंडलिक वरदे हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. एकादशीच्या आपणास खूप खूप शुभेच्छा. यानंतर आम्ही चहा पावडर, आपण सकाळी सकाळी चहा घेतो ना, या चहाच्या मळ्यात आलेलो आहे आणि या ठिकाणचं शूटिंग दाखवतोय.
चाय पत्तीचे मळे
खूप.
बेचने लिए क्या है क्या बेचने के लिए?
तेज पानी वगैरे भाभी, तेज पानी देतो.
चाय पत्ती, उसमें ये तेजपन्ने का पेड़.
अच्छा, तेज पत्ता तो इसमें तोड़ के देखते हैं।
अशी ही शेती.
पत्तियां न तोड़े, ये लिख भी रखे हैं।
पत्ती या ना, थोडे कडू असतं हे पान.
पत्तियां नहीं तोड़े तो 200।
थोडं खाऊन बघितलं आम्ही.
ये तेज पत्ता देखें।
इकडे बघ, चाय की पत्ती का मळा. हाँ,
चाय की खेती.
चाय का पत्ती का फूल.
मोबाइल तो ले रही है।
लो.
बहुत भारी. आणि बाजूला फोटो आहे ना टच व्हाईट.
इसके अंदर घुस. वहाँ वो क्या है, उस बोर्ड के पास में वहाँ खिंचवा ले.
लो.
अशी कळी लागते बघा, त्याला कळी लागलेली आहे.
थांबा, उभे राहत.
नाही ना?
हाँ, आप खा लेना आगे ना.
बरोबर, लो लो लो. वो ड्रेस बन के करते ना.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा सारे जहां से अच्छा. एक नंबर, लय भारी. आपला भारत खूप सुंदर आहे आणि यातील राज्य खूप भारी आहे. उत्तराखंड अप्रतिम, उंच उंच पहाड, काय या ठिकाणचा पाऊस, काय या ठिकाणचे पहाड आणि काय मस्त या ठिकाणचे जेवण आणि काय तो नैनी तलाव आणि काय चहाचा मळा, सर्व कसं एकदम ओके ओके, लय भारी.
हो हो, ये इकडे पुढे पुढे पुढे.
मस्त मस्त फोटो काढलेत मीरानी, भाभींनी, भैयांनी.
हा, लो लो लो.
आणि बघा चहा पावडर तोडताय. हा जी चहा पत्ती असते याच्यातली जे उगवणारा बारीक बारीक जो पाला असतो तोच खरी चहापत्ती असते. निब्बर पाला चहापत्तीला वापरला जात नाही असं ते म्हणतात. आणि छान सावी.